नमस्कार, मी यादव गजानन येवले. आज अ, ग्रामपंचायत देवगाव आमच्या गावाकडं आज हा रोडचा जो काम चालू आहे अ, गावापर्यंत पोहोचलेला आहे. हा रोडचा काम माझ्या हिशोबानं घोटाळीपासून सुरू झालेला आहे. जवळपास अकरा किलोमीटरचा हा काम आहे. त्यामध्ये आज पहिले तर हा रोड माझ्या हिशोबानं अ, जवळपास तीस वर्षामध्ये हा दुसऱ्यांदा रोड बनून राहिला आणि त्याच्याही मध्ये आज ब- त्यांना विचारलं असता तर त्यांनी मला सांगितलं की हा जो रोडची जी लेअर आहे म्हणे अ, ही चार इंची आहे. आता त्याच्यामध्ये मी चार इंची बघितली आणि हे या छोटासा दगड घेतला आणि असं उघडून पाहिलं तर हे हे रोड इथं हे मोजून अर्धा इंची सुद्धा राहिलेली नाहीये. मग त्याला विचारलं असतं तो काय म्हणतो, याच्यावरून परत दुसरी लेअर आहे म्हणे. परत पुढे गेलो, पुढे जात असताना यामध्ये जे काही काही जे ठिकाणी आहे हरेक पन्नास मीटर म्हणा किंवा शंभर मीटरवर ही अशी कंडिशन आहे या रोडाची. म्हणजे हा आमचा मेलघाट बरं का, इथं फक्त राजकारण होऊ शकते आणि काम होऊ शकत नाही. हे आज आमच्या लक्ष याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. या कामामध्ये हे रोडची परिस्थिती आहे. तीस वर्षातून पहिल्यांदा रोड बनून राहिला. त्याच्यामध्ये अ, इकडे अरे दादा इधर आओ, आओ भैया इधर. अजूनही पुढे दाखवतो तुम्हाला, पण अ, वस्तापूर पासून हा रोडची सुरुवात आहे तर त्या ठिकाणी सुद्धा हीच कंडिशन आहे का?
रस्ता बना याच्याही पेक्षा खराब कंडिशन आहे. रस्ता जागोजाग उखडला सुरू झालेला आहे.
बदनापूर वाली या ठिकाणी इथून हा धारणी जाणारा मुख्य रस्ता आहे. धारणी पासून तर हा रोड तर जो गेलेला आहे तो गेलेला आहे. तीन वर्षानंतर हा रोड, तीन वर्षापूर्वी हा रोड तीन वर्षापूर्वी हा रोड पूर्ण खोदून ठेवलेला होता. त्याच्यामध्ये तीन वर्षानंतर आता काम चालू झाला, त्यामध्ये झाला तर झाला, आता ही कंडिशन आहे या आता आपल्या लक्षामध्ये आलेली आहे. आणि आता हा पुढे हा रस्ता होणार नाही याची गव्हर्नमेंटनी दखल घ्यावी. पीडब्ल्यूडीचे जे साहेब असतील, बाराबदे साहेब असतील, चौधरी साहेब असतील, वानखडे साहेब असतील, त्यांनी लवकरात लवकर येऊन इन्स्पेक्शन करून आम्हाला या गोष्टीवर न्याय मिळवून द्यावा, अन्यथा इथं आंदोलन करण्यात येईल. यामध्ये बदनापूरचे दादा, बदनापूर के तरफ की क्या कंडीशन है?
यही कंडीशन.
ये ये हे पा,
मतलब साला गवर्नमेंट के पैसे कम दे रहा है क्या ठेकेदार को? ठेकेदार तो पैसे पूरे ले रहा है ना, फिर क्या मतलब आ रहा है हमारे ये ऐसी हरकत करके?
ये रोड आहे क्या?
हा का रोड बनवून राहिले का साले? अरे आमचा मुख्य रस्ता हा आहे आणि बावीस गावं या रस्त्याला जोडलेले आहे.
अरे धुळा बी सफा नाही केला ना रे.
हे पा,
काही तर दिवस सुखानं आम्हाला या रस्त्याला चालू द्या.
हे पूर्ण पोपळ्याचे पोपळे येऊन राहिले. हे
खाली माती बी ते धुळा बी सफा नाही केला कमसे कम ना रे.
हे
आता काय करायचं यांनी लवकरात लवकर याच्यावर कार्य- कार्यवाही करण्यात यावी आणि पीडब्ल्यूडीचे सर्व अधिकारी यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी, अन्यथा कलेक्टरला, त्यानंतर अ, आमच्या तहसीलदार साहेबांना, यां- अ, चिखलदरा आणि अचलपूर दोन्ही अधिकारी या लोकांना यांना आता मी कंप्लेंट करणार आहोत. त्यामध्ये अ, माझं असं म्हणणं आहे की आमचा हा जो मुख्य रस्ता आहे हा रस्ता व्यवस्थित बनवून द्या, आम्हाला काहीच घेणं देणं नाही. आमचा हा रस्ता पहिल्यांदा बनत आहे तर हा रस्ता आम्हाला फक्त व्यवस्थित पाहिजे. याच्या अगोदर ऍक्सिडेंट झाले, सर्व गोष्टी झाल्या, इथून अँब्युलन्स ढंगावर चालत नाही, डिलिव्हरी रस्त्यामध्ये झाली तरी या रस्त्याची या कंडिशन आहे. मग आता करावं काय?
म्हणून त्या ठेकेदाराच्या माणसांना मी विचारलं असं त्यांनी सांगितलं की जिथं चुना मारला जाते ना तिथं हे ते काय म्हणते त्याला डस्टचे ते पावडर मारत आहे, कशासाठी तर ते गिट्टी वर नाही यायला पाहिजे म्हणे. तर आता मी तुम्हाला पुढे अजून दाखवतो इथून, इथं फक्त या गावाजवळच सांगतो, आता हे पुढे दाखवतो. एका ट्रकमध्ये जवळपास तीन तीनशे मीटर काम उर राहिलं. चलो आगे टर्नामध्ये तिथे पुरी बेकारच कंडिशन आहे. तिथे चालू कर. इथं आमचं अचलपूर तालुक्याची ही हद्द समाप्त होते आणि या याच्या पलीकडे जाऊन चिखलदरा चालू होते. हे बघा सर, काहीच नाही ना याच्या खाली. अरे बा तुम्हाला पैसा भेटून राहिला ना, कमीत कमी इमानदार इतबारे काम तरी करा. इथं कमीत कमी वीस ऍक्सिडेंट झालेले आहे आणि याच ठिकाणी ही कंडिशन आहे. चला पुढे तुम्हाला दाखवतो. म्हणजे काम करायचं किती करायचं आणि पैसे खायचे तर किती प्रमाणात खायचे हे आज म्हणजे आमचं फक्त एवढं म्हणणं आहे. हे रोडची बघा तुम्ही, हे काहीच कामाची गोष्ट नाही, एकही अधिकारी यायला तयार नाही. याचा अर्थ सर्वांना पैसे भेटले. सर्व लोकांचा पूर्ण इथून बावीस गावांच्या लोकांचा सर्वांचा अभिप्राय जर घेतला ना, त्यांचं एकच म्हणणं आहे, या रोड जो आहे ना भयानक खराब परिस्थितीत बनत आहे. याची जे कंडिशन आहे ना ते कंडिशन एवढी एवढी निंदनीय आहे. हे बघा गाडी थांबवतो दादा, हे जो रोड बनवा कैसे बन रहा है रोड?
ना खराब से पुरा आहे, दाखव ना गड्डा विकलायचा ना. हा, आता महिना भरणा पण धिंगाणा होईल आता.
एका महिन्यामध्ये या रस्त्याचा धिंगाणा होणार आहे. हा पावसाळा बघणार नाही या रोड. हे सर्व लोकांचा एकच अभिप्राय आहे, तीस वर्षानंतर दुसऱ्यांदा रोड बनून राहिला.
एका महिन्यात रोडचा सत्यानाश करणार आहे बिलकुल.
आदिवासी लोक याचा अर्थ असं नाही की कोणतंही काम होणार म्हणून.
कारण हे मधुभाऊ येणार यार, मधुभाऊ असला बा. ये मधुभाऊ दोन मिनिटं.
हे बघा
हा मधुभाऊ,
ही चढाव आहे. आता या चढावामध्ये हे ट्रक चालू आहे आणि हे लेअर आणि या रोडची हे चार इंची सांगून राहिले, ते चार इंची सोडा इथं अर्धा इंची नाही आहे. हे बघा हे कंडिशन आहे या रोडची.
फोटो घे, फोटो घे.
म्हणजे काय कंडिशन
हे मधुभाऊ, मधुभाऊ हा याचे स्टेटमेंट घ्या.
हे आता आता भसर भसर होऊन आला तर हे एका पंधरा दिवसात हे की नाही गड्डेतून आमची जो मागची घटना होती तसंच होणार आहे.
आहे सर हे दाखवा.
असंच होणार आहे.
हा
बावीस गावं जुडलेले, बावीस गावं म्हणजे मेलघाट याचा अर्थ असं थोडी की इकडे पूर्ण बुद्धिहीन लोक आहेत म्हणून. आम्ही जगू राहिलो ना, आम्ही टॅक्स भरू राहिलो, मग अधिकारी लोकांचं काम नाही आहे का?
हा हा
सर्व टेबलावरच कार्यक्रम चालतो काय? हा ग्राउंड लेवलवर येऊन पाहणार कोण? नेता फक्त हिंदू मुसलमानसाठी आहे काय? मग ही विकास कामही तुम्हाला दाखवा लागतील ना. हे काम बघणार कोण?
घे, हे याचं स्टेटमेंट घ्या बरं.
हे याची कंडिशन कोण? या बाबूरचे लोक आहेत ते.
बरोबर. हा हा
हाताने जेव्हा मटेरियल निघून आलं तर काय कामात आहे?
हे, हे बघा.
इकडून दाखवा हे अंदरचा पहा.
हे चार दिवस टिकणार नाहीये.
हे काय रोगाचं काय काम करून आले की हे पैसे पूर्ण याच्यात ठेवून आले गड्ड्यात.
याची खालची गिट्टी पाय.
हे गड्ड्यात ठेवतात काय म्हणे हे पैसे?
अरे बा, ह्या, हे.
आमचं एवढंच मत आहे, आमचा आमचा एरियातला जो रोड आहे ना, तुम्ही तिकडे तुमची झक मारवा, पण आमचा रोड व्यवस्थित बनवून द्या.
अर्धी इंची बी नाही.
तीस वर्षात दुसऱ्यांदा रोड.
हे शापन मारून राहिले, शापन. मेलघाट लो मेलघाटचे लोक जसे उल्लू असतात
हे, हे इथं काहीच नाही आहे. हे बा, हे, हे.
शापन करून आले, शापन फक्त मेलघाटच्या लोकांना.
हे खालचे दगड हे
हे पूर्ण गिट्टी तशीच आहे खालती, हे ताजी गिट्टी दे.
हो ते गिट्टी. हे बघ, हे कंडिशन आहे. याच्या खाली दगडाचं सोडा, हे हे माती तशीच आहे आणि हा धुळा उडून राहिला आणि आमचं धुळाच उडून राहिले लोक. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना, आजच्या आज इन्स्पेक्शन करून याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा आणि हा रोड आमचा व्यवस्थित बनवून द्या, ही विनंती. आमचे आमदार माननीय केवलरामजी काळे आणि आमचे खासदार बळवंत भाऊ वानखडे, आम्ही कोणती पार्टी किंवा पक्षाचं नाव घेत नाही. आम्हाला आमचा एरिया आणि आमचं काम महत्वाचं आहे. आमचं काम व्यवस्थित झालं, आम्हाला कोणापासून काही अपेक्षा नाही आहे. फक्त आमचं काम आम्हाला व्यवस्थित करून द्या. कारण की तीस वर्षानंतर दुसरा रोड, तीस वर्षानंतर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शहरामध्ये तर बिलकुल लेअर टू लेअर चालते, पण आमच्या इकडे एरिया खेड्या खेड्यातले लोक येडे आहे असं नाही आहे सर. म्हणून हा आमचं काम व्यवस्थित करून द्या, एवढी आमची विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना. हे बघा सर, इकडे हे साईड बघा, आता गावापासून तरी पाच दहा किलोमीटर जरी गेले ना, हे कंडिशन दिसणार आहे सर्वांना. करायचं करायचं काय? ठीक आहे, ओके. होती इथं आपल्या पायाची चपलाची आवश्यकता आहे. पा कुठपर्यंत जायचं, गावापर्यंत जायचं, झाडझूड करत की कुठं जायचं आहे बघून घ्या. हे बघा सर, या धुळा पूर्ण या या कंडिशन रोडची. हा आमचा मेलघाट आणि यांना आमचा मेलघाटचा विकास करायचा आहे. मेलघाटात सर्वात जास्त पैसे कमावची जागा मला असं वाटतं त्या डांबरीकरणचाच विषय आहे. दे देऊस्को. आता आम्ही पुढे गेलो ना तुम्हाला रोड दाखवायला, आता परत येताना ज्यावेळेस आम्ही आलो ना परत ज्या ठिकाणी सुरुवातीला व्हिडिओ.